श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी सोयबीन भाजी बनवणार आहे. अशा प्रकारचं सोयाबीन घेतलेलं आहे मी पॉकेटमधलं. तर मसाला बघा, मी जास्त काही घालणार नाही आहे. खोब कांदा, खोबरं, कोथिंबीर, टमाटर, आलं, लसूण आणि थोडंसं जिरं आणि तीळसुद्धा घालणार आहे. सोयाबीन अगोदर मी गरम पाणी ठेवलेलं आहे, त्या पाण्यामध्ये मी सोयाबीन उकळून घेणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे पाण्यात गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं उकळू द्यायचं सोयाबीन. आणि त्या पॉकेटमध्ये असा मसाला भेटतो, पण मी हे वापरत नाही आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी सर्व चिरून घेतलेलं आहे आणि सोयाबीन असं उकळून घेतलेलं आहे. आता सर्व पाणी यातून काढायचं आहे आपल्याला. आणि आता मसाला गरम करून घेणार आहे. पूर्ण मसाला गरम करून घ्यायचं, मगच मिक्सरला बारीक करायचं. सर्व मसाला अशा प्रकारे गरम करायचा आहे. तर हे पहा, मी जिरं तीळ सुद्धा याच्यात घालून घेतलेला आहे आणि मसाला गरम झालेला आहे आपलं. आता मी सोयाबीनमधील सर्व पाणी काढून घेणार आहे. तर हे पहा, असं पाण्यातून पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला.
तर हे पहा, असं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे तेलामध्ये फ्राय करायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे तेलात आपल्याला फ्राय करायचं आहे. फ्राय केल्यामुळं आपण भाजी बनवतो ना, ते पाणी घातल्यामुळं ते मोठं मोठं होतं, ते मोठं होणार नाही. म्हणून चांगलं फ्राय करायचं, थोडंसं चिटकलं जातं. तर हे पहा, अशा प्रकारे मी तेलात फ्राय करून घेतलेलं आहे. पहा, तुम्ही दोन भागसुद्धा करू शकता. आता हे मसाला आहे, मसाला अगोदरचा थोडा आहे म्हणून मी थोडंच घेतलेलं आहे. आता मी मिक्सरला लावणार आहे, बारीक करून घेणार आहे. तर हे पहा, मसाला मी बारीक करून घेतलेला आहे आणि तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मी सोयाबीन फ्राय केले, त्याच्यातच मी तेल घातलेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मसाला आपल्याला छानपैकी तेलात परत परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मी आता थोडंसं हळदसुद्धा घालणार आहे. जेवढं मसाला तेलात छान भाजाल तेवढं चविष्ट बनणार आहे. थोडंसं धना पावडरसुद्धा घालून घ्यायचं. लाल तिखटसुद्धा घालून घेणार आहे. तुमच्या तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. थोडंसं पाणी घालणार आहे. तर हे पहा, थोडंसं कोथिंबीर चिरून सुद्धा घातलेलं आहे. मी सोयाबीन सुद्धा घातलेलं आहे.
तुम्हाला जर पाणी हवं असेल तर तुम्ही अजून घालू शकता. तर हे पहा, अशा प्रकारे सोयाबीन झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की असं करून बघा. तर अशा प्रकारे सोयबीन भाजी बनवलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.